नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण कांदा बाजारभाव पाहण्या अगोदर बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून कांद्याच्या भावामध्ये घसरण सुरूच आहे. आज तर कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले आहे. सरासरी भाव कमी झालेले आहेत. भाव कोसळण्याचे कारण आपण पाहणार आहोत. बघा, श्रीलंका सरकारने आयात शुल्कामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ केली आहे. अगोदर 10% आयात शुल्क होती, आता 40 ते 50% वाढ केलेली आहे. तसेच भारतातून मोठ्या प्रमाणात बांगलादेशातून जाणारा कांदा बंद केलेला आहे. तसेच भारतामध्ये नैसर्गिक आपत्ती ओढवल्यामुळे पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर यामध्ये भरपूर पाऊस पडल्यामुळे कांदा मागणी थंडावलेली आहे. इत्यादी सर्व गोष्टीचा परिणाम झालेला आहे. चला तर आपण प्रत्यक्ष कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे जाणून घेऊयात. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले 11,700 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पारनेर अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 5538 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 3703 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.